नमस्कार मित्रांनो, आता एकंदरीत आपल्या देशामध्ये काय चाललंय काही माहीत नाही. माहीत नाही म्हणण्यापेक्षा काय होतंय नेमकी ते काय कळायला मार्ग नाही. विचार करा मित्रांनो, गेली 10 वर्षे जी केस चालू होती, नाव त्यांचं होतं मित्रांनो प्रफुल्ल पटेल. तर त्या प्रफुल्ल पटेलांविरुद्ध केस चालू होती का त्यांनी घोटाळा केलेला आहे एअर इंडियामध्ये 840 करोड रुपयाचा. आणि आता CBI म्हणतोय आमच्या विरुद्ध काही पुरावेच नाही, केस आम्हाला क्लोज करायची आहे, माणूस एकदम धुतल्या तांदळासारखा आहे. आता मित्रांनो, आता नेमकी मग 10 वर्ष CBIने काय जख मारली का, हा मोठा प्रश्न आहे ना. आता जर तुम्ही एवढ्या वर्ष केस लढतायत आणि आता तुम्ही जर तो माणूस तुमच्या बरोबर आलाय, म्हणजे तुमच्या म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आलाय, बरोबर आल्यानंतर तुम्ही असं म्हणता का बाबा काही पुरावेच नाहीये, तर याला काही अर्थ नाहीये. आता मित्रांनो बघा, आता हा घोटाळा नेमकी कसा आहे. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, 2004 ते 2014 सालापर्यंत आपल्या देशामध्ये राज्य होतं काँग्रेसचं. आणि त्या काँग्रेसच्या काळामध्ये मित्रांनो हे प्रफुल्ल पटेल जे आहेत ना, तर हे प्रफुल्ल पटेल काँग्रेसच्या काळामध्ये नागरिक विमानन मंत्री होते. आणि किंवा त्याला मित्रांनो आपण त्याला म्हणूया नागरिक विमान उड्डयन मंत्री होते. आता यांनी काय केलं मित्रांनो बघा, आता यांनी पहिली गोष्ट अशी केली त्यांच्या काळामध्ये का आपल्याकडं पहिल्यांदा AIR INDIA आणि दुसरी इंडियन एअरलाइन्स नावाच्या दोन कंपन्या होत्या, भारत सरकारच्या होत्या. आता याच्यामध्ये ह्या एअर इंडियाचं काम काय होतं, तर त्याच्यामध्ये एअर इंडियाचं काम असं होतं का भारताच्या बाहेर देशांना जर प्रवासी सेवा जी आपली साधन दिली जाते ती सेवा ही काम द्यायचं करते, म्हणजे मग ती सेवा द्यायचं काम करत होते मित्रांनो ही कंपनी AIR INDIA. आणि दुसरी आपली जी काय आहे मित्रांनो इंडियन एअरलाइन्स, तर ती फक्त भारताच्या म्हणजे आपल्या देशांतर्गत सर्व्हिस द्यायचं काम करायची. आता यांनी ह्या दोन कंपन्यांचा विलय केला. आता विलय केला म्हणजे त्यांनी AIR INDIA आणि इंडियन एअरलाइन्स मिळून एकच कंपनी बनवली. का तर त्यांचं असं म्हणणं होतं का ह्या कंपन्या तोट्यात चालू आहेत आणि म्हणून त्यांनी ह्या कंपन्या एकत्र केल्या. एकत्र केल्यानंतर मित्रांनो, एकत्र करायच्या आधी त्यांनी एका कंपनीला म्हणजे बोईंग कंपनीला, म्हणजे एकंदरीत बोईंग आणि 777 जातीची जी विमानं जी काय मित्रांनो त्यांना भेटणार होती ती भेटणार होती 2007 साली. आता यांचं असं म्हणणं होतं का ह्या दोन कंपन्यांकडे विमानं कमी आहेत. आता विमानं कमी आहेत म्हणजे का बाबा जर समजा बाहेरच्या देशामध्ये सेवा द्यायची, देशांतर्गत पण सेवा द्यायची, तर आमच्याकडे साधनं कमी आहे, विमानं कमी आहे. आणि म्हणून यांनी असा निर्णय घेतला 2006 साली 15 विमानं भाड्यानं घ्यायचा निर्णय घेतला. आता एकंदरीत ही जी 15 विमानं त्यांनी रेंटवरती घेतली समजा. आता रेंटवरती घेतल्यानंतर बरेचसे बाहेर साधारणतः देशांतर्गत त्यावेळेस आपल्या देशामध्ये बऱ्याच कंपन्या होत्या, त्या बाहेरच्या देशामध्ये सुद्धा सर्व्हिस पुरवायच्या. आणि त्याच्यामुळे एअर का त्याच्यामुळं आपल्या एअर इंडियाकडं कस्टमर बेस इतका खास असा म्हणावा तेवढा नव्हता. आणि मग त्याच्यामुळं आता ही जी 15 विमानं भाड्याने घेतली होती, तर ही त्यातली 7 विमानं ही जाग्यावरतीच होती. आता ही 7 विमानं जाग्यावरती ठेवून का त्या काळामध्ये मित्रांनो भारत सरकारने ह्या विमानांचं भाडं दिलं. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये 840 करोड रुपयाचा घोटाळा झाला. आता हे कुणाला वाटलं? हे मोदी सरकारला वाटलं. आता हे मोदी सरकारला कधी वाटलं का ज्यावेळी 2014 साली आपल्या देशामध्ये मोदी सरकार आलं, म्हणजे मोदी पंतप्रधान झाले. आणि मोदी पंतप्रधान झाल्यानंतर मोदींना असं वाटलं का हे 840 करोड रुपयाचा घोटाळा ह्या सगळ्याच्यात झालाय. आणि मग त्यांच्यावाली चौकशी, CBI चौकशी चालू झाली आणि जवळजवळ मित्रांनो 9 ते 10 वर्षे केस त्यांची चालली. आता मित्रांनो हा एवढा मोठा राडा झाला, हा एवढा मोठा राडा झाला आणि केस पण 9 वर्ष चालू होती. आणि आता त्याच्यामध्ये हे CBI म्हणतं केस आम्हाला क्लोज करायची, आमच्याकडे पुरावे नाही. आता विचार करा मित्रांनो, काल परवापर्यंत पुरावे होते आणि पण आता हे प्रफुल्ल पटेल जे आहेत ना, आता हे प्रफुल्ल पटेल मित्रांनो आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 तुकडे झाले आणि त्यातल्या एका गटाने भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. आता ते त्या राष्ट्रवादीच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आता यांनी मित्रांनो ह्या मोदी सरकारला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आता त्याला पाठिंबा देऊन झाले किती 8 महिने आणि 8 महिन्यानंतर CBIचं असं म्हणणं आहे का केस क्लोज करायची आहे, क्लीन चिट, माणूस एकदम साफसुथरा आहे, माणसावरती कुठलाही डाग नाहीये. मग प्रश्न असा पडतो का हे 9 वर्ष जी केस चालू होती तर मग तो काय तमाशा चालू होता का फक्त काही कामच नव्हतं CBIला म्हणून चला कुणाला तरी पकडा आणि त्याच्यावरती आरोप टाका, त्याची चौकशी करा, मग असं चालू होतं का? आता एकंदरीत मित्रांनो या सगळ्या प्रकरणावरती CBIच्या कामावरती प्रश्नचिन्ह आपल्याला साधारणतः ठेवाच लागेल. आता मित्रांनो मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपलं काय म्हणणं आहे का खरंच प्रफुल्ल पटेल दोषी आहेत का? आणि दोषी जर नसतील तर मग मित्रांनो इतक्या वर्ष त्यांच्यावरती केस का चालू होती? आणि दोषी असतील तरी त्यांच्यावरती इतक्या वर्षी केस का चालू होती? बरं ठीक आहे, मग ते जर दोषी जर असतील तर मग आता ते मोदी सरकारमध्ये आल्यानंतरच ते पवित्र कसं काय झाले? असे कितीतरी प्रश्न आहेत. आता मित्रांनो त्यामध्ये आपल्याला काय वाटतंय, नेमके आपलं म्हणणं काय आहे का आता ही जी CBIनं क्लीन चिट दिली आहे आणि आता ते त्यांची केस क्लोज करणार आहेत, जो 840 करोड रुपयाचा एअर इंडियाचा घोटाळा झाला त्याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे ते मित्रांनो कमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो आपल्याला जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.